हे वो सो गाईज, कशा तुम्ही? I hope तुम्ही सगळे बरे असाल. सो गाईज, गुड मॉर्निंग, सुप्रभात, शुभ सकाळ, गणपती बप्पा मोरया. सो गाईज, आंघोळ झाली, नाश्ता झाला आणि आता थोडंसं इकडे आले साफसफाई अगेन, कारण की इथं आपल्या बसणार मांडव आईच्या पुण्यतिथीचा. तर आले मांडवाचा थोडा सामान आले. घरी आहेस का?
ना ना.
यश बोलतो ना.
काय बोलता? काय बोला?
काय रा बायल्या, पाणी टाकून दे जरा तिला. खिडकी तिला पाणी टाक, तिला खिडकी कोंडून ठेव. Trust the process. अरे तवरे एरिया पाणी टाक ना, नंतर पोस. तर तिने भातभुती केले जाऊ. तिला पाणी टाकून ठेव ना, पाणी टाकून ठेव आणि तिला खिडकी कोंडून ठेव. आले तर थोडासा कार्यक्रम येतो ना पाया पडून बाप्पाच्या.
या दाखव पहिले.
इकडे बघा जरासं, कसात कसात
त्याची हालत कशी बघ ना, हालत त्याची.
जाम टेन्शन वाटतं.
मांडव काका, मांडव काका. ऑर्डर द्या, ऑर्डर द्या रिजनेबल रेट मध्ये.
तर काही आपले मांडव कार्यक्रम जो बी असतो ना, त्यांचा मांडव हेच का करतात. बाकी आपले सगळं म्हणजे गेले घरी पुण्य काही कार्यक्रम असेल त्याला सगळं त्यांच्यावर असतं आपला मांडवचा.
आणि त्यांचा रेट एकदम रिजनेबल असतो, लोकांपेक्षा एकदम कमी.
रेट पण मस्त आहे भाई. हा म्हणजे असं म्हणजे पुढच्या वेळी तुम्ही यांच्याकडेच याल आणि मस्त भाई. तर काहीच परत देवदर्शन करतो, देवभक्ती करायला पाहिजे जराशी. कामा करा नाही करा बघताय कोणला म्हणा द्या. या एकच एक काय आतुर तरी भरेल माझा एक काय व्हायचा.
होईल होईल होईल, पुरल.
इच्छा का आवाज भेंड्याची भाजी.
भेंड्याची भाजी.
काय बोलला? काय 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 भाऊ बोला.
एशा. एशा भाऊ.
हा भाऊ बोला. आता आता नाव सांगे मोठ्या आईला, येशा बोलतोय ना. भाऊ बोलाचा भाऊ.
डायरेक्ट यश भाऊ पण नाही बोलायचा, भाऊ बोलायचा.
हा भाऊ द्याव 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 के.
नाही तर बारकी भाऊ बोला. ए ए शा.
भाऊ कुठे?
भाऊ.
बरी आहेस? तुला भेंडी कापायला बोलले वाटतं.
मग काम नको करायला बहिणीच तिथं.
कला पाहुणे आली ती.
मग काय आला?
पाहुणे थोडी कामं करायची असतात. आमच्या घरच्या पूजेच्या तेव्हा पण कामं करा का? <laughs> बोलो बस, म्हणजे आमंत्रण भाई कच करके आताच आमंत्रण
आतापासूनच.
काय घराची पूजा बोललो मी. एक काम करा, 1 लिटर तेल तापवा, कानाची ये बाजू टाका.
घराचं नाही मी सांगत, आईचा विचारला मी.
6 तारीख, 6. भेंडीची भाजी आज.
भेंडी स्पेशल.
एन्जॉय गाईज, भेंडी खाव, एन्जॉय. आणि काय घेतलं जरा काय बनवलं गोळी घेशा साईड ना मध्ये मध्ये साईड.
या.
काय मावल्या, मस्त आहे का? मस्त आहे का तब्येत? बाहेर कार्यक्रम चालले आहे कसला तरी. हा, पहिले पाया पडू द्या. लगीन झाला. गोले, ए गोळे, अरे पाटील, काय काय चालले काय त्या कार्यक्रम? भजनाला बस जरा, भजनाला बस, भजनाला.
काहीच आता इथं आलो घराच्या मागं दोन मिस्त्री बाहेर गेला मी नवीन. म्हणजे मिस्त्री अंगावर पडले ना भाई,
नाही काम कर.
ते बिगारी आहेत भाई, अंगावर पडले ना.
माती भरला ना, काय करतो?
ते A to Z मिस्त्री बिगारी काम कर ना, पैसा नाही मिलेगा.
बघ बावरा, बघ बावरा. पैसा चाहिए क्या?
आणि आता जेलमध्ये सुटून आले.
ए, पैसा चाहिए क्या?
ते हातकरी बी हाताने बघा भाई, आता झाले जेलमाशा. आणि इकडे चालले कंपाऊंड वॉलची काम चालू आहे काम.
छोट्याला बघून येतो मी मग. काय करा सांगा मला तसा जायचं का
आणि बिमार पेशंट
ए बाळा, तुझं काय करायचं मला सांग ना.
नाही मला सांगा तसा.
साईडला होता, साईडला होता.
साईडला मम्मी बघू ते बालाचा काय करायचंय भाई. तुम्ही पण ऐका बालाचा काय करायचंय.
ए बाळा, काय करायचं?
काय आज का आता ब्लड टेस्ट कर, ब्लड टेस्ट करायला
हा.
जाशील
यो हे नाही सुटत.
कुठं जाऊ मी?
दोघं चालले ना तिकडं.
मग ते आल्यावर मम्मी का चाल.
म्हणजे मी डबल याव. पागल झाले का? 20 फेऱ्या मारला मी.
अनुकदा घेऊन झालं नंतर आल्यावर.
जाईल तो.
तू गाडी चालवणार असेल मी यांची बरोबर चल.
अरे गाडीत तर चालवायला कंटाळा.
हा मग बघला
अनुका यायला नाही, जा बाबा जा. जाता पटकन अनुका, ते तयार व्हायला अनुका जाऊन मग.
तो नाही बाहेर गेले.
आहे का पहिले?
काय मगाशी आलो घरावरली, थोडा सर्वे मारला
बावऱ्या हॉटस्पॉट चालू.
आणि चाललोय मॅडम घेऊन पाया पडला. मी माझ्या मैत्रिणीच्या घरी चाललो. काय माहिती मला माहित नाही कुठं आलो. या कातपारला सांगतो कुठं तरी. चला जाऊया. हेल्मेट पण गरम होतं. हेल्मेट काय घातले माहिती का? कारण की धुलबिल उडतं, रस्ता जाम धुल आहे म्हणून हेल्मेट घातलं. केसान खराब होतं मग दुसरं हेल्मेट घाला आपल्या भाई, पण हेल्मेट घालायचा, हेल्मेट is safety. तर चाललो आता या काटपारला.
बाय. हाय कर, हाय कर, हाय कर, हाय कर, हाय कर पिल्लो, हाय कर, हाय पिल्लो, हाय कर.
हाय कर, हाय कर, हाय कर. भाई तुझं नाव काय?
ऐ गोल फिरून दाखव आम्ही तुला.
अरे भाई तुझं नाव सांग, नाव सांग.
अरे पडशील.
इकडे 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 इकडे.
इकडे पिल्लो.
नाव सांग तुझा.
हे बघ उद्या चॉकलेट पाठवून दे.
हा
गोल फिर, गोल फिर,
फिर गोल फिर
गोल फिर, गोल फिर. चॉकलेट दे.
फिर.
फिर ना, फिरून दाखव. अरे परल.
हो आता इथं होतो एका पडला म्हणजे कुठल्या मैत्रिणीच्या इथे यांच्या इथं फिरून दाखव बाय गोल.
ए अंकुला हाय कर ना, हाय कर, हाय हाय कर, बाय कर मग, बाय कर, बाय कर, बाय कर.
काही ना ते इंटरेस्टेडच ना.
आम्ही चाललो, बाय. ए थांब.
मगाशी आलो इकडून कुठच्या जेवतो इकडून आलो कुठून तरी.
जेवली मग?
आणि भाई
जा ना जेव मग.
खरपूसवाले आले.
काय घेऊन जा.
5 घालतो एक खाप दे.
ताट घेऊन जा, जाऊ.
काय रे भाई, वे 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 काय रे भाई, काय काय काय, आ आ आ हो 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 ना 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 ना, सॉरी बाय, सॉरी सॉरी सॉरी. तर काय इथं खरपूस कापायला येतले आणि बायटी बिया खाते खरपूसच्या. तो गाईज आलो बघा आणि बसलो कंटाळा जाम. त्याला इकडं आण, त्याला इकडं आण.
हा इसकी हे नको ना, हे शिस्तीने शिस्तीने.
नीट लवकर इकडे. ए येतं का या तुला? ये लवकर, या तिकडं,
जाऊ नको मागा बघ.
इकडे लवकर इकडे.
काय नाही, किशोर काय गेला?
गेलो गेलो इकडे याव मी, मी याव, मी याव का?
गेलं का नाही?
गेलो गेलो. ए याव मी.
अरे गायला ही पोरा ना.
चेटी काय खाती? लालीपाप खाती, लालीपाप, लालीपाप खाती, लालीपाप. नाही हावरे डबल जेवतो तिकडे, जेवलं तरी जेवतं.
का का
माझ्या गप्प ते ब्लॉग बघल.
हा मग ती बघ बघ बघ, तिचं नाव काय?
रिद्धी.
रिद्धी, रिद्धी बघ तुमच्याकडे जेवली लाज वाटतं बोलतं, डबल घरी येऊन तो ताट भरून जेवतं.
रिद्धी. ए अर्ध बायटी जेवले त्यांचा.
गप चट्या ई चेटी थांब स्नॅप करू.
ए
काहीच मगाशी दोघांना दम दिला तिथे काय ते ऐकलंच ना. चहा घेऊन आलो घरावर. दा जेरा दुखायला लागला दादा, हा दुखायला लागला तर. आणि तो दादा तो आहे
अरे होशील.
मारशील थांब.
पप्पा, पप्पा तुम्ही आस. तर गाईस आता मी बघा नाटकावर यांच्या इकडं.
अशी माझी म्हातारी देवाची.
तर गाईस आता आलो पुन्हा घरावर. काय चालले ठोकाडोचं काम चालले, म्हणजे बांधायचं काम, बांधाबांधी.
हॅलो बोलो रे, जय बाप्पाजी.
जय बाबा की.
बाप्पा बोलतो का प्रशाली.
ए फोन कमी वापर दलिद्र्या, बब्बा की बब्बा की करता. तर काही थोडीशी केस होते, थोडीशी तो केसांनी तेल टाकला काकून, थोडीशी ओली आहेत मग आता. माणसं सगळी इकडे माणसं आण. आणि मागचं बांधकाम होल वाटतं आता. चालले काम चालले.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती पटांगडा घ्या. आता देव निघले सगळं. हो बाबा या.
टाटा कर नाना, टाटा कर.
काय चाललो आता विसर्जनाला. कधी आले? याच्या अगोदर मग मी आलतो. आणि सगळे आता इथं आले. बाप्पा आता सगळे बसले त्यांचे. हो आता तिकडे आरती झाली आणि चाललो तल्यावर.
आता चाललो आम्ही फुल स्पीडनी एकदम.
जाम स्पीड झाला खरं यावर्षी ना तर दरवर्षी असते असते असते.
दरवर्षी ना ते भजन चालू असतं ना, मग भजन सावकाश चालायला लागतं.
हा ते त्याचं आहे.
ए चल इकडं.
आणि या पेर लेट पण झाला खरं, या पेर लेट पण झाला असं वाटतं.
दोघांना ताल्याम फेकीन ना तर. हा जरासा ऊन कडक होता ना, त्यामुळं जरासा या हे दोन गुलाल आहे बघ आपला. ए कुस्ती घ्या, कुस्ती घ्या.
कुस्ती आहे का इथं? थांबू कुस्ती घ्या. काय चाललं तल्यावर, आता आलो तल्यावर.
हे आमचे
गणपती बाप्पा.
मोरया. असं तुम्ही
बस किट्टू. येऊ कधी पूर्ण
करता वार्ता विघ्नाची. आता आरती झाली आणि विसर्जनाला देव निघलो. मोरया. काही बघता रे?
गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
आहे चल थांब जरा.
घे चल, वायदा घे, वायदा घे.
तिथपर्यंत हे कमी आहे, कमी आहे जरा.
किती गर्दी आहे.
नाही बुडवणार ना जास्ती.
सोडू.
हा
हाय कर, हाय कर, हाय कर.
हाय कर, असा कर, हाय कर, चांबाटलेल्या नको. चल बस बस, चल तिकडे तुला पाण्याची करल.
हे प्याव की आता वहिनी.
सोडा जा ना त्याच्यात, तो काय पियाला दिले.
काहीच कालोख झाले पार. मोरया.
बाळा कुठे राहिला?
बघू दाखव.
गणपती बाप्पा.
हा हा राहू दे त्या नोटे भाया दिला का? ये घे. ए भाया
सो गाईज, मगाशी आलो विसर्जनाशी, जेवलो बिवलो मस्त की आणि आता इथं आलो संचालनाच्या इथं मला बसता इथं.
आणि मम्मी बोलत होती गाणी छकुल्याला झोपवाला. मम्मी बोलते गाणी छकुल्याला झोपवला नाही तर पप्पाच झोपला.
गाणी ना अंगराई बोलतात ना.
अंगाई होता नातासला.
अंगाई.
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 अंगाई होती नातासला झोपला आजूस.
हो हो जे नाही जरा
अंगराई अंगराई. इंगराई.
खाजू जायला तर काहीच याला झोपवलं पण बाईला झोप ना.
तो बाईला झोपव.
बघतो कसा.
ए, तुला उद्या मिनी ब्लॉगला बरं बोल. झोपवते आधी असला पण झोपला आजूस. या झोपत नातासला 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 नातासला. अरे नातासला.
बोलताना काही ना म्हणजे पचाकतं.
ए सकुला चला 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 चला.